नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी ही दीपकला भेटण्यासाठी जेलमध्ये जात असते आणि ती दीपकला म्हणते, माझा एक प्रॉब्लेम झालेला आहे. तेव्हा दीपक लगेच म्हणतो की वसुंधराच्या सांगण्यावरून मीच तुला लग्नामधून किडनॅप केलं होतं, हे तुला चोवीस तासाच्या आतमध्ये सिद्ध करून दाखवायचं आहे, हाच प्रॉब्लेम आहे ना तुझा. तेव्हा नंदिनी ही आश्चर्यचकित होऊन त्याला विचारते, हे सर्व तुला कसं माहीत? तर इकडे आपण पाहतो रम्या ही अतिशय घाबरलेली असते आणि ती वसुंधराला विचारते, आई ती नंदिनी तुझ्या विरोधामध्ये खरा पुरावा तर घेऊन येणार नाही ना? तेव्हा वसुंधरा तिला म्हणते की तू काहीही काळजी करू नकोस, तिच्याकडे फक्त दोनच चान्स आहेत, एक म्हणजे पिहू आणि दुसरी म्हणजे दीपक, आणि हे दोन्ही मार्ग तिला माझ्यापर्यंत पोचू देणार नाहीत. त्यानंतर आपण पाहतो तिकडे आपण पाहतो जीवा हा मानिनीला बोलतो की नंदिनी ही एकदम सत्य बोलत आहे आणि अंधारामध्ये सुद्धा देखील तिच्या सध्याची सावली आपल्याला दिसणार आहे आणि माझ्या नंदिनीवर पूर्ण विश्वास आहे. नंदिनी ही बोलून दाखवणार नाही तर ती प्रत्यक्षामध्ये करून दाखवेल. त्याच वेळेस आपण पाहतो त्या ठिकाणी दरवाजामधून कोणीतरी आतमध्ये येतं आणि तेव्हा जीवा हा आणि मानिनी हे दोघेही आश्चर्यचकित होतात आणि त्याच्याकडे पाहू लागतात. तर इकडे आपण पाहतो दीपक हा नंदिनीला बोलतो, नंदिनी तुझ्याकडे एकच पर्याय आहे, तू माझ्यावरचे सर्व आरोप मागे घे, म्हणजे मी तुझ्या घरी येऊन तुझ्या बाजूने साक्ष देईल. तेव्हा नंदिनी देखील विचारामध्ये पडते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही दीपकचे सर्व आरोप मागे घेणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.